नमस्कार मित्रांनो, मी Ramprasad Doifode Active Education YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष शब्द सुमनाने स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक मोठा शासन निर्णय आणला आहे. त्या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहेत. Active Education YouTube वर आपण जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करूया. महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग, बांधकाम भवन, मुंबई 1 यांनी दिनांक 22 फेब्रुवारी 2023 रोजी एक अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित करून गोंदियाच्या जिल्हाधिकाऱ्यांना हे पत्र दिलेलं आहे. प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद गोंदिया साठी कारवाईस्तव हे पत्र दिलं आहे. सन 2000 पूर्वी नियुक्त झालेल्या शासकीय सेवेत कर्मचाऱ्यास तिसरे अपत्य असल्यास लहान कुटुंबाची अट शिथिल करण्या, त्यांना शासनात ठेवायची किंवा नाही, कसे काय याबाबत असून या संदर्भामध्ये तीन संदर्भ दिले आहेत. एक, सार्वजनिक प्रशासन विभाग पत्र दिनांक 28 मार्च 2005. दुसरा संदर्भ असा आहे, सार्वजनिक प्रशासन परिपत्रक दिनांक 1 जुलै 2005. आणि तिसरा संदर्भ असा आहे की आपले पत्र जीप क्रमांक दिनांक 10/6/2022. मान्य महोदय, आपल्या संदर्भातील उपरोक्त संदर्भानुसार क्रमांक 3 मधील पत्रानुसार श्री एस. एम. खुने, विस्तार अधिकारी, पंचायत समिती व श्री वाय. डी. फुंडे, ग्रामसेवक सन 2005 नंतर तिसरे अपत्य असल्यामुळे तथापि त्यांची नियुक्ती सन 2000 पूर्वीची असल्यामुळे त्यांना सेवेत कायम ठेवायचे किंवा कसे काय याबाबत शासनास अभिप्राय मागवण्यात आला. सदर प्रकरणी सामान्य प्रशासन विभागाचे अभिप्राय घेण्यात आले आणि त्यानुसार त्या विभागातील पुढील अभिप्राय दिले आहेत. दिनांक 8/4/2005 ची अधिकृत स्वयंस्पष्ट अशी अधिसूचनेतील क्रमांक 5 नुसार ज्या कर्मचारी अधिकाऱ्यांची निवड ही अंमलात आलेल्या दिनांकापासून झाली असेल त्यांच्याबाबत हे नियम लागू नाहीत. 2, श्री एम. एस. खुने, विस्तार अधिकारी, पंचायत समिती व श्री डी. वाय. डी. पुंडे, ग्रामसेवक यांची नियुक्ती सन 2000 पूर्वीची असून उपरोक्त अधिनियमानुसार लागू होण्यापूर्वीची आहे. त्यामुळे सामान्य प्रशासन विभागाचे उपरोक्त अभिप्राय पाहता एम. एस. खुने, विस्तार अधिकारी व श्री वाय. डी. पुंडे, ग्रामसेवक यांना सेवेतून काढता येणार नाही, अशा प्रकारचा हा एक महत्वाचं शासन परिपत्रक, शासन नियम आपणास स्पष्ट केला आहे. आपण जर नवीन असाल तर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहिला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पत्र डॉक्टर परसू गांगुर्डे, कक्ष अध्यक्ष, कक्ष अधिकारी, महाराष्ट्र शासन यांच्या डिजिटल सहीनं प्रमाणित करण्यात आलं आहे आणि संबंधित जी असती संबंधित विभागाकडे पाठवण्यात आली आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.